आमच्या शिरायचं इकडं लावलं. पाणी सोडले कोथमीरवर. कोथमीर आणि आपण मेथी लावली ना, म्हणलं भिजवून घ्यावा जरा. आता भिजवायचं चाललंय आता. गुड मॉर्निंग सगळ्यांना. केली मोटर चालू, भिजवतोय आता. वेळ लागेल, चालू करून जाऊ. चालू तर केली आता, परत एक तासाने येऊ परत माघारी. आपल्याला काम आहे जरा थोडं. पाणी लावलंय आणि तिकडंच जातोय. इकडं असं करायचं करू काय नाही. आणि इकडंच घुसतंय ना, इकडं पाणी आलं पाहिजे असं. हे सगळं भिजलंय. इथपर्यंत भिजलंय, इथपर्यंत पुढचं भिजलं पाहिजे.
हो, काय नाही काय तर. इथून पुढं जाईना ना पाणी. खेटलून इकडं जाऊन आलं असं वाटतंय. लावा का? कसा वाटला व्हिडिओ सांगा. तोवर बसवतो हे मी. हातात मोबाईल आहे त्यामुळे बसवता येईना, एका हाताने धरावं लागतं ना. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. वर बसवतो मी, बघतो येतंय का.